हा, मी मालक बोलतो. या व्हिडिओच्या माध्यमातून नगरपालिका चिखली, तालुका जिल्हा बुलढाणा, राजेंद्र लहाने, वार्ड क्रमांक 10 या भागात आले असता या ठिकाणी या परिसराच्या या लोकांच्या काही तक्रारी आपल्या मी मालक बोलतो यांच्याकडे आलेल्या आहेत. यांच्या माध्यमातून आपण यांच्या काही जाणून घेऊ. आज या ठिकाणी पूर्णपणे पाणी साचलेलं आहे आणि पावसाळा सुरू झालेला आहे आणि भयानक परिस्थिती या ठिकाणी आहे. या भयानक परिस्थितीमध्ये माणूस राहणं अशक्य आहे आणि हे राहतात कसे हेच मोठा एक प्रश्न आहे. मग नगरपालिका करते का? या माध्यमातून आपण पाहता इथे पहा किती भयानक चिलट बसलेले आहेत इथं पहा. आणि हा मुलगा पहा किती वर्षाचा आहे, हे 2-3 वर्षाचा मुलगा आहे. आणि ह्या मुलाला जर उद्या डेंग्यू झाला आणि उद्या जर हा समजा इथं काहीतरी घटना घडून घडली तर उद्या या जबाबदार कोण राहणार आहे? हे पहा किती भयानक परिस्थिती निर्माण झालेली. इथं पूर्णपणे लहान लहान लेकरं, वयस्कर हे लोक राहतात आणि या ठिकाणी अशा पाण्याच्या अवस्थेमध्ये हे नगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे ना. भयानक भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आणि आपण याच्याकडे लक्ष का देत नाही? या माध्यमातून आपण सगळ्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून आणि अशा माध्यमातून विनंती करत असताना शिवसाहेबाला सांगतो की हे स्वच्छता अभियान आपण का राबवत नाही? स्वच्छतेवर करोडो रुपये खर्च केले जातात आणि ते करोडो रुपये जातात कुठं? ह्या लोकांचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. जनता बोलत नाही, जनतेनं बोलायला शिकलं पाहिजे. जनता या देशाची मालक आहे. 1950मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं, संविधानामध्ये लिहून ठेवले, पण वारंवार तक्रारी करून 3 महिने झाले तक्रार अर्ज दिला असता या लोकांची कुठेही तक्रारीची दखल त्या ठिकाणी घेतल्या जात नाही. अशा माध्यमातून आपण या तक्रारीवर ताबडतोब निवारण करावं आणि ह्या लोकांच्या समस्याला सोडवाव्यात. आता या ठिकाणी खूप खूप मोठा परिवार या ठिकाणी आहेत. या परिवाराला जर काही विजा झाल्या किंवा काही घटना घडली त्याला जबाबदार कोण राहणार आहेत? हे पूर्ण गरीब परिस्थिती लोक आहेत, यांची परिस्थिती खालावलेली आहे. दररोज काही विकल्याशिवाय, काही धंदा केल्याशिवाय यांचा रोजरोजी भागत नाही. आज या ठिकाणी आपल्यासोबत शिंगणे साहेब सुद्धा आहेत, नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष म्हणून बोलतात. सांगा सर ह्या समस्येबद्दल. तर अशा या माध्यमातून आपण प्रतिक्रिया येत आहे, या समोर आपली प्रतिक्रिया काय?
बोलो बोलो.
सांगा, या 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 पाण्याच्या समस्याचं निवारण तुम्ही कसं करणार? काय तुम्हाला अडचण यायची?
हमारे रोड का करके देना, हम 10 बार बोलने कमेटी में जा रहे तो कोई टेर नहीं दे रहा. हमारे बच्चे बीमार पड़ रहे छोटे छोटे.
घर में जाने को जगह नहीं.
जगह पूरा पानी तुम जा रहा.
तर इथं डेंग्यू सारखे आजार या ठिकाणी होतात आणि याच्यावर नियंत्रण या नगरपालिकेचं नसल्यामुळं आपण नगरपालिकेला दोषी ठरवणार आहोत आणि नगरपालिकेने हे तत्काळ हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. मी त्या ठिकाणी नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, मुख्य अधिकारी बिडकर साहेब यांना विनंती करतो की त्वरित लवकरात लवकर या वार्ड क्रमांक 10 मध्ये लक्ष घालून ताबडतोब या काम ताबडतोब सुरू करावं. अन्यथा या लोकांना कुठंतरी आरोग्यापासून मुक्ती भेटेल आणि आरोग्य निरोगी राहील. आपण आरोग्यावर आणि स्वच्छता अभियानावर करोडो रुपये खर्च करतो, मग करोडो रुपये जातात कुठं? हा एक आमचा सवाल या माध्यमातून शासनाला आहे. या ठिकाणी एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.